नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, चाळीशी ओलांडल्यानंतर आपल्याला असं जाणवतं की त्वचा हळूहळू आपली चमक, घट्टपणा आणि उजळपणा गमावत चाललेली आहे. अनेक महिलांना वाटतं की आता आपण सुंदर राहू शकत नाही, पण हे मात्र चुकीचं आहे. कारण आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की त्वचा काळी का पडते आणि तिचा रंग उजळण्यासाठी कोणते घरगुती उपाय आपण घर बसल्या करू शकतो. तर मंडळी, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, चला आता पाहूया की आपली त्वचा काळी का पडते. तर मंडळी, चाळीशी नंतर शरीरात कोलॅजन नावाचं एक प्रथिन कमी होतं, ज्यामुळे आपली त्वचा सैल होते, त्वचेवर डाग पडतात आणि त्वचेचा रंग गडद दिसायला लागतो. याशिवाय सूर्यप्रकाशात अधिक वेळ राहणं, सन एक्सपोजर जास्त असणं, हॉर्मोनल बदल्स म्हणजेच मॅनोपॉज आल्यानंतरचे पाळी थांबल्यानंतर शरीरात होणारे बदल, अनियमित झोप, पाणी कमी प्रमाणात पिणं आणि केमिकलयुक्त सौंदर्य प्रसाधनांचा म्हणजेच मेकअपचा वापर, ही सगळी कारणंही आपली त्वचा डार्क होण्यासाठी कारणीभूत असतात. तर आता चाळीशी नंतर आपली त्वचा काळी पडली आणि आपल्याला घरात बसून केमिकल्सचा वापर न करता त्वचा उजळायची असेल तर काही घरगुती उपाय काय करायचे आणि हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देणारे हे उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर त्यासाठी पहिला उपाय म्हणजे कडुलिंब आणि हळदीचा फेस फेस पॅक बनवायचा. आता तो कसा, तर कडुलिंब हे अँटीबॅक्टेरियल आहे आणि हळद ही स्किन ब्राईटनिंगसाठी उत्तम आहे. त्यामुळे कडुलिंबाची पावडर जी कुठल्याही मेडिकलमध्ये, कुठल्याही स्टोअरमध्ये मिळते ती आणि हळद घ्यायची, याची पेस्ट बनवायची आणि ती चेहऱ्यावर लावून एक पंधरा मिनिटे आपला चेहरा ठेवायचा. ही प्रोसेस तुम्ही आठवड्यातून दोन वेळा करा. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे दूध आणि केसर. दूध हे त्वचेला पोषण देतं आणि केसर नैसर्गिक ग्लो देतं. त्यामुळे दुधामध्ये केसरचे काही काड्या रात्रभर भिजत ठेवा आणि ते दूध सकाळी उठल्यावर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावा. दहा पंधरा मिनिटे ठेवा किंवा तसंच ठेवलं तरीही चालते आणि नंतर तुम्ही पुसून किंवा धुवून चेहरा काढू शकता. त्यानंतर उपाय नंबर तीन म्हणजे लिंबू आणि मध.
लिंबामधील व्हिटॅमिन सी आणि मध स्किन टोन सुधारतो. लिंबामध्ये जे व्हिटॅमिन सी असतं त्यामुळे आपला स्किन टोन सुधारायला आपल्याला मदत होते. यामुळे गडद डाग हळूहळू कमी होण्यासही मदत होते. त्यानंतर चौथा उपाय म्हणजे बटाटा रस. बटाट्यात ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात, ज्या की तुमच्या स्किनवरचा डार्कनेस कमी करण्यासाठी, फेड आउट करण्यासाठी तुम्हाला मदत करतात. तर ही प्रोसेस तुम्ही रोज दहा मिनिटं करायची आहे. बटाटा कापायचा आणि तो चेहऱ्यावर घासायचा, दहा मिनिटं ठेवायचं आणि पाण्याने धुवून टाकायचं. त्याचबरोबर ॲलोवेरा जेल मसाज. रात्री झोपताना चेहऱ्यावर नैसर्गिक नॅचरल जो ॲलोवेरा असतो त्याचं जेल काढायचं आणि त्याने चेहऱ्याला मसाज करायचा. यामुळे तुमची स्किन कूल डाऊन होईल आणि दीर्घकाळ तुमची स्किन ताजी तवानी टवटवीत राहील. त्यानंतर सहावा उपाय म्हणजे ग्रीन टी आईस क्यूब्स. हो, आता ग्रीन टी आईस क्यूब्स कसे बनवायचे तर पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये ग्रीन टीचं सॅचेट टाकायचं, ते व्यवस्थित विरघळून द्यायचं आणि ते पाणी नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आईस क्यूबच्या प्लेटमध्ये आणि ते आईस क्यूब नंतर चेहऱ्यावर लावून फिरवायचे. यामुळे तुमच्या त्वचेतील सूज कमी होते आणि स्किनला ताजेपणा मिळतो. त्यानंतर सहा सातवा आणि खूप अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे तुमचा आहार खूप महत्त्वाचा आहे. सुंदर त्वचेसाठी आपल्या शरीराचं आंतरिक आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी कुठल्याही प्रकारचं फास्ट फूड, तळलेलं फूड, पॅकेज्ड फूड न खाता तुम्ही संत्री, आवळा, डाळिंब अशा प्रकारची फळं खा, ज्यातून तुम्हाला व्हिटॅमिन सी मिळेल. त्याचबरोबर रोज दिवसभरात किमान आठ ते दहा ग्लास पाणी तुम्ही प्यायला म्हणजे प्यायलाच हवं. त्याचबरोबर स्किन केअर रुटीन काय तुम्ही तुमचं ठेवायचं ज्याने तुमची स्किन अत्यंत छान राहील. पण वय कुठलंही असो, जर रुटीन योग्य असेल तर तुमची त्वचा अत्यंत सुंदर राहू शकते. त्यामुळे सकाळी जेव्हा तुम्ही झोपेतून उठता हलकासा फेसवॉश आणि त्यानंतर ॲलोवेरा जेल चेहऱ्याला लावायचं आणि सोडून द्यायचं. संध्याकाळी तुम्ही गुलाब पाण्याने क्लिन्झिंग करा. रात्री फेस पॅक लावा. आठवड्यातून एक दोन वेळा लावला तरीही चालेल, पण मॉइश्चराईज करा. रोज चेहऱ्याला मॉइश्चराईज करा. अशा पद्धतीचं हे जे स्किन केअर रुटीन आहे ते तुम्ही फॉलो करा. आणि वरती जे सात उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत त्यापैकी वरचे सहा ज्या रेमेडीज आहेत त्या तुम्ही आठवड्यातून दोन वेळा कधीही रेमेडी, कधी ती रेमेडी किंवा त्यापैकी कुठलीही रेमेडी तुम्ही कंटिन्युअसली स्वतःवर करत राहा, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. त्यानंतर तुम्ही मानसिक सकारात्मकता आणि सौंदर्य यांचा मेळ साधला पाहिजे, कारण सौंदर्य ही केवळ त्वचेशी संबंधित गोष्ट नाही आहे, ती आहे तुमच्या आत्मविश्वासाशी, विचारांशी आणि हास्याशी संबंधित. तुम्ही चाळीशी पार केली आहे म्हणून सौंदर्य संपलेलं नाही, आता ते तुमच्या हातात आहे. नैसर्गिक शांतता, नैसर्गिक शांत आणि शाश्वत सौंदर्य जर तुम्हाला हवं असेल तर त्यासाठी तुम्ही स्वतः खुश राहायला हवं, आनंदी राहायला हवं, चांगल्या प्रकारचा आहार घ्यायला हवा आणि त्याचबरोबर छोट्या छोट्या रेमेडीज अधूनमधून करत राहायला हव्यात, बस. तर मंडळी, आजचे हे उपाय उपयोगी वाटले का? कमेंट करून नक्की सांगा आणि कोणत्या उपायाचा तुम्ही प्रयोग करणार आहात तेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर अजून असेच वयावर मात करणारे नैसर्गिक उपाय हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया तुमचं सौंदर्य कशा पद्धतीने खुलतं ते. धन्यवाद.